बारी आणि जहागीरदारवाडी या गावांच्या काही लोकांनी घेतलेल्या संयुक्त बेकायदेशीर ग्रामसभेला कळसुबाई देवस्थानचे अध्यक्ष माजी सरपंच तुकाराम खाडे यांचा जोरदार आक्षेप. गेल्या काही दिवसांपूर्वी बारी आणि जहागीरदारवाडी या गावांची संयुक्त ग्रामसभा झाली होती असं वर्तमानपत्राद्वारे प्रसिद्ध झाले होते. ग्रामसभेत दोन्ही गावांच्या वतीने संयुक्त ग्रामसभेत अनेक निर्णय घेतल्याचे दाखवले आहे, परंतु हे सर्व निर्णय बेकायदेशीर असल्याचे कळसुबाई देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष माजी सरपंच तुकाराम खाडे यांनी निवेदनाद्वारे म्हटले आहे. बारी आणि जहागीरदारवाडी ही दोन्ही महसुली गावे सन एकोणीसशे पंच्याण्णव पासून अस्तित्वात आले असून कळसुबाई देवस्थान हे बारी ग्रामपंचायतच्या अखत्यारीत येत आहे. या ठिकाणी महाराष्ट्रभरातून हजारो भाविक, गिर्यारोहक, पर्यटक या ठिकाणच्या निसर्गाचा आस्वाद घेण्यासाठी येत असतात आणि त्यामुळे बारी आणि परिसरातील स्थानिक तरुणांना रोजगाराची संधी उपलब्ध होत असते. परंतु काही दिवसांपूर्वी येथील काही ठराविक स्थानिक लोकांनी बारी आणि जहागीरदारवाडीची संयुक्त ग्रामसभा होत असल्याचे दाखवून कळसुबाई देवस्थान ट्रस्ट या ठिकाणी येणाऱ्या पर्यटकांकडून कर वसूल करावा आणि त्यांच्यासाठी वेगळे नियम असावेत अशा प्रकारचा ठराव केल्याचे दिसत आहे. परंतु ही संयुक्त ग्रामसभा बेकायदेशीर असल्याने पर्यटकांनी याचा कुठलाही विचार करू नये व कळसुबाई देवस्थान येथे पर्यटनासाठी यावे असे आवाहन कळसुबाई देवस्थान ट्रस्टच्या वतीने करण्यात आले आहे. फक्त पर्यटकांनी स्वयंशिस्तीने स्थानिकांना त्रास होणार नाही याची योग्य ती काळजी घ्यावी असे आवाहनही करण्यात आले आहे. या व्यतिरिक्त पर्यटकांनी कोणताही टोल किंवा कर भरू नये असेही आवाहन करण्यात आले आहे. पर्यटकांनी कोणताही टोल भरावा किंवा त्यांच्यावर काही कर लावावा अशी कोणतीही भूमिका कळसुबाई देवस्थान ट्रस्टची नसून या यासाठी बेकायदेशीर संयुक्त ग्रामसभेने केलेली नियमावली ही बेकायदेशीर असून सदरच्या बेकायदेशीर ग्रामसभेची शासनाने योग्य ती दखल घेऊन योग्य ती कारवाई करावी अशी मागणी देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष तुकाराम खाडे, भीमराज अवसरकर, बाळू खाडे, भोरू खाडे, सीताराम खाडे, रामदास खाडे आदींनी केली आहे. टीव्ही न्यूज नेटवर्कसाठी संपादक शांताराम दराडे.
ही परिसर संपूर्ण महाराष्ट्राची दैवत आहे. हिचा जर डुप्लिकेट हा शिक्का वापरून जर हे अन्याय करीत असेल तर या अन्यायाला तोंड फोडणे हे सरकारचं काम आहे. एका पद्धतीला हा पदाचा गैरवापर करून राहिले, याचा शासनाने भरपूर वा- वा- हे करून याच्यावर कारवाईशीर या- या कोर्टात केस करावा, एवढे माझी नम्र विनंती. मदत.
माझं नाव बोरू बागा खाडे. विश्वस्त मंडळ कळसुबाई ट्रस्टीचे रामदास खाडे असेल, तुकाराम खाडे असेल, भीमा अवसरकर असेल आणि पांडुरंग निवृत्ती चव्हाण असतील, आम्ही एवढं विश्वस्त मंडळ यांनी ग्रामसभा शाळेवरती घेतली. यांनी डुप्लिकेट शिक्का वापरून यांनी हा निश्चित केला हा आम कोणी विश्वस्त मंडळाच्या माहिती नसताना त्यांनी हे टोल आकारण्याचा निर्णय जाहीर केला. हा आम्हाला विश्वस्त मंडळाला नापसंत असताना खुश खोटे शिक्के वापरून हे त्यांनी वापर केला, यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा हीच माझी विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी तुकाराम खाडे, बारी ग्रामस्थ, माजी सरपंच आणि देवस्थानचा विश्वस्त या नात्याने असे जाहीर निवेदन करतो की दिनांक पाच सात रोजी बारी गावात काही आयोजकांनी, पदाधिकाऱ्यांनी डुप्लिकेट सही शिक्का वापरून दोन गावं महसुली वेगवेगळ्या असून, दोन स्वतंत्र ग्रामपंचायत असून काही निर्णय सभा घेऊन काही निर्णय पारित.